नमस्कार, आज एका महिलेला आपण जंगलातून आणलेलं आहे. तिला प्रचंड मोठी अशी जट होती. काय सांगाल त्याच्याबद्दल? तुमचा परिचय द्या पहिल्यांदा.
नमस्कार, मी आदित्य दीपकराव घाटगे, यशस्वी फाउंडेशन, संगमनेर. साधारण 2 दिवसापूर्वी घारगाव बोटा परिसरातील अकलापूर या ठिकाणी आम्हाला एक फोन आला का एक महिला अतिशय दयनीय अवस्थेमध्ये जंगल परिसरामध्ये फिरत आहे व जेवणासाठी कोणती व्यवस्था नसल्यामुळे ती जनावरांची विष्ठा व मानवी विष्ठांचं सेवन करत आहे. हे ऐकून अक्षरशः म्हणजे एक मीही सामान्य माणसासारखाच मी रिॲक्ट झालो का खूप वाईट वाटलं का ज्याच्यामध्ये मला शब्द नाही आता बोलण्यासाठी. मग ठीक आहे, आता आम्ही मदत नव्हे कर्तव्य या भावनेतून काम करणारी माणसं आहोत. सुधीर भाऊ मेड व तेथील एक स्थानिक कार्यकर्त्याने आम्हाला त्यांचा सपोर्ट घेऊन आपण त्या महिलेपर्यंत पोहोचून तर प्रत्यक्षात जेव्हा बघितलं तर अकलापूरच्या जंगलाच्या भागामध्ये ती महिला गेल्या 10-15 दिवसापासून वास्तव्याला होत्या. त्या महिला भाईक आडनाव आहे त्यांचं इंदुबाई, त्या कातळवेडे तालुका पारनेर ह्या गावातील रहिवासी आहे व 15 दिवसापासून त्या भटकंती करत होत्या जंगलामध्ये व असं त्यांनी खूप वेळेस त्या घरातून निघून गेलेलं आहे असं त्यांच्या सरपंचाद्वारे आम्हाला तिथं कळलं. मग आम्ही कळल्यानंतर यशस्वी फाउंडेशनच्या माध्यमातून आपण त्यांची भेट घेतली. दुपारी 12, 12:30, 1 वाजेपर्यंत त्यांचं सगळं माहिती काढली आपण सोशल मीडियाद्वारे व त्यांना स्नेहालय नगरला येथे आपण घेऊन आलो आणि स्नेहालयाला दारामध्येच आम्ही एंट्री करत असतानाच तुम्ही बघू शकता, अनिसचे कार्यकर्तेच म्हणता येईल Nandinitai Jadhav या थोर समाजसेविका तर आहेतच आणि जटा निर्मूलनचं खूप मोठं काम करतात. आणि त्या भाईक ज्या ताई आपण इथे आणलेल्या आहे तर त्यांना खूप साऱ्या मोठ्या जटा होत्या, तर त्या जटा आपण दारातच कोणताही बडेजावपणा न करता त्या आपण लगेच कामाला सुरुवात करून त्यांना जटामुक्त केलेला आहे. व त्या जटा काढताना प्रचंड त्रास देत होत्या, प्रचंड शिव्यांचा वर्षाव होत होता आमच्यावर, पण त्या शिव्या आम्ही फुलं म्हणून स्वीकारत असतो आणि स्वीकारत जाणार आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत. आणि आम्ही ताईंनी सगळ्यांनी आमच्या टीमनी मिळून त्या जटा त्यांना मुक्त केलेला आहे. आणि म्हणजे आज स्नेहालयसारख्या ठिकाणी उभं आहोत. रात्रीचे 12 होत आलेले आहे, 11, 11:30 होत आलेले आहे आणि तिथे आम्हाला ताई पण भेटलेले आहे. दुग्ध शर्करा योग असं म्हणता येईल, असं योग जुळून आलेला आहे. तर मी माझ्या समस्त संगमनेरवासियांतर्फे मानाचा सलाम तर आहेच आपल्याला. व पुढील ताईंनी मार्गदर्शन करतील.